दरवर्षी राऊंडमधून अलॉटमेंट होऊन सुद्धा वेळेवर काही कामं बाकी राहतात, तर त्यामुळे कॉलेजवाले वेळेवर ऍडमिशन कॅन्सल करतात. म्हणजे स्कोअर असून सुद्धा विद्यार्थ्यांचं नुकसान होतं. असं काही आपल्यासोबत होऊ नये, तर यासाठी मी सांगितलेली ही जी कामं आहे तर ही रिझल्टच्या अगोदर थोडं तुम्ही तयारी असू द्या. पालक असाल, विद्यार्थी असाल, नक्की एकदा आपल्या jijau academy ला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, नंबर एक, आपल्याला शाळेतून मिळणारे डॉक्युमेंट्स. शाळेतून जेवढे पण आता सध्या डॉक्युमेंट्स मिळतील यामध्ये दोन प्रकारचे विद्यार्थी येतात की ज्यामध्ये अगोदर बारावी झालेले विद्यार्थी आणि आता यावर्षी बारावी झालेले विद्यार्थी, या दोघांनी शाळेतून आपल्याला जे पण डॉक्युमेंट्स लागतात तर ते एवढे व्यवस्थित फॉर्मॅटमध्ये बनवून घ्याल. आता हे डॉक्युमेंट्स नेमके कोणते असावे तर याबद्दल सविस्तर व्हिडिओ अगोदरच आपल्या jijau academy ला अपलोड केलेला आहे. तुम्ही जर तो बघितला नसेल तर नक्की एकदा त्या व्हिडिओला चेक करा. नंबर टू, तहसीलमधून मिळणारे डॉक्युमेंट्स. यामध्ये आपल्याला आपल्या कॅटेगरीनुसार जे पण डॉक्युमेंट्स लागतात तहसीलमधून तर ते एकदा आपल्या फाईलला आहे का, आपली कॅटेगरी नेमकी कोणती आणि यामध्ये काही कमतरता तर नाही ना, कुठं स्पेलिंग मिस्टेक तर नाही ना. कारण वेळेवर कॉलेजमध्ये जर समजा काही आढळलं तर कॉलेजवाले फाईल परत करतात, ऍडमिशन रिपोर्ट करतात सीईटी सेलला की यांच्या डॉक्युमेंट्समध्ये ही ही कमतरता आहे आणि आपल्याला डायरेक्ट मेसेज येतो, टेक्स्ट मेसेज, की कोणत्या कारणामुळं तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन फेल झालं आणि तुमची ऍडमिशन रिजेक्ट झाली. नंबर तीन, इतर डॉक्युमेंट्स. आता इतर डॉक्युमेंट्समध्ये काय काय येणार तर त्यामध्ये तुमचं फोटो आयडी प्रूफ येणार, जसं की समजा आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, वोटर आयडी असेल. त्यानंतर आपलं फोटो येणार, यामध्ये पासपोर्ट साईज फोटो असतील, त्यानंतर पोस्टकार्ड साईज फोटो असतील. तर हे सगळं इतर डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला बनवून ठेवायचंय. यामध्ये कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा करू नका मित्रांनो, कारण मागच्या वर्षी त्या मागच्या वर्षीचे बरेचसे अनुभव आहे की सुरुवातीला निष्काळजीपणा होतो, दुर्लक्ष होतं आणि नंतर मग वेळेवर खूप धावपळ उडते. तीन कामं की जी महत्वाची आतापर्यंत सांगितली. नंबर चार, की यामध्ये आपल्याला आपला neet चा ऍप्लिकेशन फॉर्म. आपलं दुर्लक्ष कसं होतं की आता आपण neet ची एक्झाम दिली, neet दोन हजार पंचवीस ची, ऍप्लिकेशन फॉर्मचं काहीही काम नाही, तर त्यामुळं आपल्या मोबाईलचा मध्ये असलेलं पीडीएफ आपण डिलीट करून टाकतो किंवा ते ऑटोमॅटिकली डिलीट होतं, आपला मोबाईल रिसेट होऊ शकतो. तर त्यामुळं neet ऍप्लिकेशन फॉर्मचं पीडीएफ जे आहे तर ते आपल्या मोबाईलमधून डिलीट होऊन जातं. मागच्या वर्षी बऱ्याच विद्यार्थ्यांना neet चे ऍप्लिकेशन फॉर्म सापडत नव्हते. ज्या कम्प्युटर सेंटरवर फॉर्म भरला तर त्या कम्प्युटर सेंटरवाले आपला फॉर्म सेव्ह करून ठेवतीलच याची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी नसते. तर त्यामुळं आपला जो फॉर्म आहे तर तो आपल्या मोबाईलमध्ये पीडीएफ फॉर्मॅटमध्ये नक्की सेव्ह ठेवा, जेणेकरून वेळेवर कुठेही जर काम पडलं तर त्याची प्रिंट आपल्याला वेळेवर घेता येईल आणि लगेच त्या ठिकाणी ती सबमिट करता येईल. तसं फाईलला तर प्रिंट असू द्या, पण मोबाईलमध्ये सुद्धा त्याचं पीडीएफ ठेवा. चौथं काम अतिशय महत्वाचं, आपलं neet चं ऍडमिट कार्ड. neet च्या ऍडमिट कार्डमध्ये आपलं जे जमा झालेलं आहे एक्झाम सेंटरवर, तर ते तर इन्व्हिजिलेटरच्या सहीसह होतं, त्यांनी ते जमा करून घेतलं. पण ऍडमिशनच्या वेळेला आपल्याला neet ऍडमिट कार्डची आवश्यकता असते. neet ऍडमिट कार्ड बनवत असताना जसं तुम्ही neet एक्झामला जाताना बनवलं होतं तर त्याच पद्धतीनं ते घरी बनवून घ्याल. जसं की त्यावर थंब असेल, तुमच्या सह्या असतील, तुमचा पासपोर्ट साईज फोटो असेल, तुमचा पोस्टकार्ड साईज फोटो असेल, तर हे सगळं बनवून ते फाईलला ठेवा. इन्व्हिजिलेटरच्या सहीचं आपल्याला त्यावर काम नसतं. कॉलेजमध्ये फक्त आपलं तयार केलेलं neetचं ऍडमिट कार्डची डिमांड होते, तर ते वेळेवर आपण सबमिट करू शकतो. शेवटचं आणि अतिशय महत्वाचं काम की जे करायला विसरायचं नाही, आपला स्कोअर सध्या आपण प्रेडिक्ट केलेला आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ neetच्या रिझल्ट नंतर बघत असाल तर तो स्कोअर तुम्हाला माहिती आहे. तर त्यामुळं आपल्या स्कोअरनुसार आपल्याला कोणता कोर्स मिळू शकतो तर याची एक मानसिकता बनवून ठेवा. आपला स्कोअर जर का तीनशे आहे आणि आपण एमबीबीएस ची अपेक्षा करतोय, मग त्या पद्धतीनं आपलं बजेट आहे का तर याची तयारी ठेवा, किंवा त्या गोष्टी मान्य करा की आपण एमबीबीएस पर्यंत पोहोचू नाही शकणार, तर त्यामुळे सेकंड प्लॅन तयार ठेवा की आपण बीएमएस करूया, आपण बीडीएस करूया, आणि त्या पद्धतीनं आपलं बँक बॅलन्स मेंटेन ठेवा की आपल्या कॅटेगरीसाठी आपल्याला जर समजा सीट मिळाली तर आपलं अकाउंट बॅलन्स नेमका किती असायला पाहिजे, कारण वेळेवर आपल्याला त्या ठिकाणी डीडी काढायचं काम पडू शकतं, चेकबुकचं काम पडू शकतं. अकाउंट बुक व्यवस्थित मेंटेन आहे का, अपडेटेड आहे का, तर ते बघा. तुमचं जर चेकबुक नसेल तर चेकबुक काढून ठेवा. तर या सगळ्या ज्या सहा कामांची यादी मी तुम्हाला आतापर्यंत सांगितली, नक्की तयार करून ठेवा. या व्यतिरिक्त एक अतिशय महत्वाचं, व्हिडिओला सध्या स्किप करू नका. तुम्ही आता सध्या आपल्या अकॅडमीच्या नंबरला कॉल करत असाल, जर तो नंबर बिझी येत असेल तर फक्त व्हॉट्सअपला एक मेसेज करा की सर कॉल. कारण काय, तर कम्प्युटर जे डेस्कटॉप आहेत ऑफिसचे चार, तर सर्वांना एकच व्हॉट्सअप लॉग इन आहे. तुम्ही जर कॉल असा मेसेज करा केला तर आमच्या एक्सपर्ट काउन्सिलर सोबत तुम्हाला कॉलवर जोडून दिलं जातं आणि तुमच्या प्रश्नांचं समाधान केलं जातं. तुम्हाला जर व्यवस्थित वाटलं तर तुम्ही आमची काउन्सिलिंग जॉईन करू शकता. तसंही आमचे लिमिटेड मेंबर्स असतात, खूप लवकर कंप्लीट होतात, तर त्यामुळे तुम्ही जॉईन करायलाच पाहिजे असा कोणताही फोर्स आमचा नसतो. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.